Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali अंक 2024 करता मी सौ वृंदा दीपकराव धुळे येथून. Lalit लेख. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. भावाचा फोन आला, लवकर लवकर ये, ताई सिरियस आहे, ICUत ॲडमिट केलं आहे. काय काय सांगतोयस? ऐकून विश्वासच बसेना. पायाखालची जमीन सरकलीसं वाटलं अगदी. कारणही तसंच होतं. परवाच नात्यातल्या मोंजीसाठी मी धुळ्याहून नाशिकला गेले होते. लहान भाऊ आणि ताई नाशिकलाच, पण जरा दूर दूर राहायला आहेत. आधी ताईकडे एकत्र जमून मग तिथून सगळेजण मोंजीला जाऊया आणि येताना भावाकडे एकत्र येऊया असं ठरल्यामुळे मी ताईकडे गेले. उशिरापर्यंत गप्पा टप्पा, जेवणं, नंतर गाण्याच्या भेंड्या खेळत बसलो. यम्मा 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 ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ और तुम कहाँ. ताई हे म्हणत असताना जिजाजी म्हणाले, कशाला काही बोलते, उद्या आपण सगळेजण मोंजीच्या ठिकाणी एकत्रच असणार आहोत, झोपा आता सगळे, खूप उशीर झाला आहे, चालेल, पण भाऊकडे पुन्हा खेळायच्या भेंड्या, असं म्हणत ताईने त्याला दुजोरा दिला. आणि कारण गाणे आम्हा भावंडांचा वीक पॉईंट आहे. मुंज खूप छान झाली, खूप फोटो काढले आम्ही. कार्यक्रम संपवून भावाकडे निघालो. मी ताईच्या कारमध्ये होती, भाऊ दुसऱ्या कारने निघाला. तो निघालेला पाहून आम्ही पुढे निघालो. दरम्यान भावाच्या कारला काहीतरी प्रॉब्लेम झाला, ती बंद पडली. पण आम्ही मात्र खूप पुढे गेल्यामुळे आमच्याही लक्षात आलं नाही. आम्ही थेट घरी पोहोचलो सुद्धा. बरं, किल्ली भावाकडे, त्यामुळे बाहेरच थांबावं लागलं. मग काय, दोघी बहिणींनी मिळून मस्त फोटो सेशन केला. भावाला बागकामाची आवड, त्यामुळे सुंदर बगीचा आहे माहेरी. 6-7 आंब्याची झाडं, नारळी, बोरी, बेल, शेवगा अशी मोठी झाडंही आहेत. त्यामुळे सुंदर वनराई आहे. त्यात भरपूर फोटो आम्ही काढत बसलो. तोपर्यंत भाऊ वहिनी सगळे आले. वहिनीच्या सरबराईमध्ये 2 दिवस अगदी भुरकन उडून गेले आणि मी धुळ्याला परतले. आणि नंतर हा फोन. सांगा ना, कसा विश्वास ठेवावा? झालं असं होतं की ताईला अचानक श्वास घ्यायला त्रास वाटू लागला. फॅमिली डॉक्टरांनी तपासून उपचार करण्याआधीच त्रास जास्त होऊ लागल्याने तिला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. ते थेट ICUत. काहीतरी व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, पण ते इतकं भयानक होतं की ते एक एक अवयव ग्रासू लागलं. आज जठर तर उद्या यकृत, करत करत फुफ्फुसापर्यंत चाललं गेलं. सगळे डॉक्टर्स अगदी चक्रावून गेले. अँटीबायोटिक्सचे उच्चतम डोस देऊनही त्यावरती काबू मिळेना. या सर्व घटना जवळजवळ महिनाभर चालू होत्या. सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं होतं. त्यानंतर तिला बरं वाटतंय म्हणून स्पेशल रूमला आणण्यात आणलं.
2 दिवस जरा व्यवस्थित असताना पुन्हा तिला त्रास होऊ लागला. पुन्हा ICUत ठेवण्यात आलं. सगळेजण देवाला विनवणी करत होतो, देवा सगळं सुखरूप होऊ दे म्हणून. मजेत तिने म्हटलेलं गाणं कल हम कहाँ और तुम कहाँ मला राहून राहून आठवत होतं. मन गुणगुणत होतं, हरवल्या देवा दिशा अंधारल्या दाही. डोळे भरून यायचे. तब्बल 1.25 महिन्यानंतर डॉक्टर्सना यश आलं आणि ताई सही सलामत वाचली. तिथले डॉक्टर्स, नर्सेस आणि इतर स्टाफही अक्षरशः देव माणसं होती. डिस्चार्ज देताना ताई सगळ्यांना हात जोडत म्हणाली, येते हं. तर म्हणाले, नाही, पेशंट म्हणून येऊ नका, भेटायला मात्र जरूर या हं. देव तारी त्याला कोण मारी हेच खरं. या घटनेला आज एक तप उलटलंय, पण ती घटना आजही तितकीच ताजी आहे मनामध्ये. सगळेजण हेच म्हणतात की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, हेच खरं.